कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती निवड प्रक्रिया आज जुन्नर येथे संपन्न झाली. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदासाठी इच्छुक उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र भरले होते. एकंदरीत प्रक्रिया पार पडल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी कांबळे यांनी सभापती पदासाठी संजय काळे तर उपसभापती पदासाठी प्रकाश ताजणे यांची निवड झाली असल्याची अधिकृत घोषणा केली. यावेळी तालुक्याचे आमदार अतुल बेनके, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अशोकदादा घोलप, सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळ, आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. संजय काळे यांच्या नावाची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत एकच जल्लोष केला, तर उपसभापतीपदी प्रकाश ताजणे यांची निवड झाल्याने कुसूर ग्रामस्थांनी एकच जल्लोष केला. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
काळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या बाजार समितीसाठी आज संचालक मंडळाच्या पहिल्या मीटिंगचं आयोजन केलं होतं. या मीटिंगमध्ये आपले दोन विषय होणार होते. पहिली सभापती निवड आणि दुसरी उपसभापती निवड. सभापती पदासाठी दोन उमेदवार त्या ठिकाणी उभे राहिले होते, काळे संजय शिवाजीराव आणि खंडागळे ज्ञानेश्वर रावजी. याच्यामध्ये मार्केट कमिटीच्या उपविधीमधील तरतुदीनुसार हात वर करून त्या ठिकाणी आपण मतदान घेतलेलं आहे. याच्यामध्ये काळे संजय शिवाजीराव यांना तेरा मतं पडलेले आहेत आणि खंडागळे ज्ञानेश्वर रावजी यांना पाच मतं पडलेले आहेत. तर काळे संजय शिवाजी यांना जास्त मतं पडले असल्यामुळे त्यांची आपण सभापती निव पदी निवड झाल्याच्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर उपसभापती पदासाठी दोन अर्ज आले होते. पहिला अर्ज होता ताजने प्रकाश नाना आणि दुसरा अर्ज होता मरबळ जनार्दन मारुती. यामध्ये सुद्धा आपण हात वर करून मतदान घेतलं. त्याच्यामध्ये ताजने प्रकाश नाना यांना तेरा मतं पडलेले आहेत आणि मरबळ जनार्दन मारुती यांना पाच मतं पडलेले आहेत. यांना जास्त मतं पडले असल्यामुळे ताजने प्रकाश नाना यांची आपण उपसभापतीपदी निवड झाली त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे.
प्रक्रिया सुरू होती आणि त्याचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तालुक्याचा जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती मान्य कांबळे साहेब आणि मान्य सरसमकर साहेब आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी मान्य जगताप साहेब बी डी आर आणि त्यांच्या सर्व कर्मचारी वर्गाने ही निवडणूक प्रक्रिया गेले दोन महिने अत्यंत अभ्यासपूर्ण आणि शांततेत पार पाडली. मोठं योगदान होतं. ठीक आहे, शेवटी निवडणूक प्रक्रिया म्हटल्यावर अनेक पक्ष असतात, हे असतं, परंतु शांततेत कायद्याने आणि अगदी नियमानुसार त्यांनी पार पाडली. त्यामुळे त्यांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे, अतुल शेठ आहेतच, अतुल शेठ बेनके यांच्यातर्फे आणि आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व नवनिर्वाचित संचालकांतर्फे आणि नाही ते सांगतो सरचिंतकांतर्फे रा आणि काँग्रेसचे आमचे सत्येंद्र शेरकर काँग्रेस पक्षातर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकरी या बांधवांतर्फे, आपल्या पत्रकारांतर्फे मी त्यांना त्यांचा आभार मानतो.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी सन्माननीय संजयरावजी काळे साहेब यांची निवड झालेली आहे. शेतकरी विकास परिवर्तन पॅनलच्या वतीनं त्यांचाही आम्ही सन्मान करतोय. त्याचप्रमाणे उपसभापतीपदी सन्माननीय प्रकाशजी ताजने यांची निवड झालेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालक मंडळ आणि शेतकरी परिवर्तन पॅनलच्या वतीनं दोन्ही मान्यवरांचा आम्ही सत्कार करतोय.